सिंह आणि उंदीर. एके दुपारी एक सिंह झाडाच्या सावलीत झोपला होता. झाडावर एक उंदीर राहत होता. तो खेळण्यासाठी बाहेर पडतो. खेळताना चुकून सिंहाच्या अंगावर उडी मारतो. सिंह जागा होतो आणि उंदराला आपल्या पंजात पकडतो. तो उंदीर घाबरतो. सिंहाला म्हणतो, मला माफ कर, मी चुकून तुझी झोप मोड केली. तू मला सोडलेस, एक ना एक दिवस मी तुझ्या या उपकाराची पांग फेडेन. हे ऐकून सिंह जोर जोरात हसायला लागतो, हा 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 हा, आणि म्हणाला, तुझी ही कल्पना खूप मजेदार आहे छोट्या. पण उंदराची दया सिंहाने त्याला जाऊ दिले. काही दिवस गेले. एके दिवशी त्याला सिंहाचा आवाज आला. त्याने पाहिले की सिंह शिकाराच्या जाळ्यात अडकलाय. उंदीर धावत त्याच्या जवळ गेला आणि म्हणाला, राजा, काळजी करू नकोस, मी लगेच हे जाळं कुरतडून तुला संकट मुक्त करतो. उंदराने आपल्या तीक्ष्ण दातांनी जाळे कुरतडले, सुटका केली. सिंहाने त्या छोट्या उंदराचे आभार मानले आणि तो आपल्या गुहेत निघून गेला. कथेचा तात्पर्य, छोट्या माणसांच्या ताकदीला कमी लेखू नये.